तर माणसाच्या मनाची झेप उंचवली आहे. याचा अर्थ मन जे आहे, मन त्याची पॉवरच खूप होत चालली. आता हे पूर्वीपासून आपण ऐकतोय, मन काही करू शकतो, एक विचार आयुष्य घडवतो, आपण क्रिएटर आहोत, आपलं सगळं आयुष्य आपल्या हातात आहे, तुझं आहे तुझं पशी, हे सगळं आतापर्यंत ऐकत आलो. पण आताच थोडं वेगळं आहे. आता ऊर्जा अशी भरभरून येत आहे की पूर्वी एवढे कष्ट करावे लागत नाहीत आपल्याला. मग पूर्वी एवढे कष्ट नाही, सहज होणार आहे, पण केलं तर पाहिजे, माहिती तर पाहिजे काय करायचंय. मग मनाची सामर्थ्य वापरायचं. मग काय, मनाच्या जोरावरच आपण हे सगळं पाण्यावर सुद्धा चालणार आहोत. पाणी काय, अग्नी काय, आपण प्रयोग बघतो. मनाच्या सामर्थ्यावर अग्नीवर सुद्धा चालतात लोक, मनाचा निग्रह. आता इथे हे सगळं सायंटिफिक विश्लेषण आहे की मन कसं काही आपण पाण्यावर चालू शकेल, मन कसं काही बाबा अग्नीवर चालू शकेल. ज्ञानेश्वरांनी रेड्याकडनं वेद वदवले, भिंत चालवली, म्हणजे मनाच्या जोरावर काहीही होतं. याचं मी तुम्हाला नेहमी एक सायन्स सांगत आली आहे, तेच सायन्स इथे आहे, बाकी काही नाही. सायन्स असं आहे, पुन्हा एक छान सांगते मी, समजून बघा. आता हा पेन आहे, मग या पेनला मी आता काळा बघते, तुम्ही पण काळा बघताय. मग हा काळा रंग आहे का? नाही, लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये सगळे रंग आहेत. मग पांढरा रंग पांढरा असतो का? नाही, त्याच्यात कुठलाच रंग नसतो, तो कुठलाच रंग ऍब्सॉर्ब करत नाही. मग आता हा निळा पेन आहे, मग हा निळा पेन निळा का दिसतो? ह्या निळा सोडून सगळे रंग ऍब्सॉर्ब करतो, निळा तो फेकून टाकतो. याला निळा नाही आवडत या पेनला, म्हणून तो आपल्याला निळा दिसतो. आपल्याला काय वाटतं पेन निळा आहे? बिलकुल नाही. पेन निळा कलर ऍब्सॉर्ब करत नाही, तो निळा सोडून देतो, बाकीचे सगळे रंग स्वतःला घेतो आणि निळा फेकून देतो, म्हणून आपल्याला निळा दिसतो. ना आपण काय म्हणतो, पेन निळा आहे. म्हणजे आपल्याला जे दिसतं, आपण जे आकलन करतो ते किती चुकीचं आहे बघा. मग आता हा जो पेन निळा आहे तो नाहीच आहे, निळा कलर फेकतोय म्हणून तो दिसतोय आपल्याला. याचा अर्थ अजून एक लक्षात घ्या की मी आता हा चष्मा काढला आणि मी जर लाल घातला चष्मा तर मला हा पेन लाल दिसणार आहे, मी हिरवा घातला तर मला हिरवा दिसणार आहे. म्हणजे शेवटी पेनला कोण प्रोड्यूस करतंय कलरला? माझे डोळे, तुमचे डोळे. म्हणजे आपण डोळ्यांनी जे बघतोय ते खरं नाहीच आहे. आता आपल्याला हा पेन कसा दिसतो? घट्ट स्वरूपात दिसतो, त्याचे सॉलिड कण दिसतात, तसं बिलकुल नाहीये. मग आता ह्याचं ज्या वेळेला आपले या क्षमता आहेत, म्हणजे आपण आता तिसऱ्या आयामात आहोत, मग भूत दिसतात का आपल्याला?
दिसतात का? देवदूत आपण म्हणतो, पण दिसतो का आपल्याला? नाही. म्हणजे डोळ्यांची क्षमता तेवढीच बघण्याची आहे. कानांनी भूकंप होणारे ऐकायला येतो का आता आपल्याला? नाही. मग कुत्र्यांना भूकंपाच्या आधी ओरडायला लागतात, कोकलायला लागतात बघा तुम्ही, 3-4 तास आधी. कारण कुत्र्यांच्या कानाला भूकंप पृथ्वीच्या गाभ्यात काही चालू लगेच कळतं. म्हणजे या क्षमता आहेत आपल्या. तर आत्ता आपल्या डोळ्यांची जी क्षमता आहे त्याला बारीक दिसतच नाही हे पेनचं काय आहे. हे वेव्ज आहेत, वेव्ज म्हणजे किरण आहेत, किरण. बस हे बघा किरण बघा, तुम्हाला थोडंसं प्रात्यक्षिक दाखवत. हे किरण, सूर्याची किरण बघा. मग पेन मात्र घट्ट दिसतोय का? तर तेवढं बारीक सूक्ष्म स्तरावर हा पेन काय आहे दिसतच नाही आपल्याला. तर याच्यामध्ये काय होतं, डोळ्या हा पेनला प्रोड्यूस करतो. आता मला हा पेन सोन्याचा हवाय, सायन्स आता सिद्ध करतंय क्षणार्धात हा पेन सोन्याचा करण्याची क्षमता आपल्याजवळ आहे. केव्हा आपली चेतना आपण वाढवली तर. ज्यांची चेतना हायर आहे ते हे चमत्कार करतात. सत्य साईबाबा करत होते. मी स्वतः, माझ्या वडिलांची खूप इच्छा होती त्यांना भेटायला, मी स्वतः गेलेली आहे आणि तिथे बघितलंय चांदीचं सोन्याचं काही काढून ते भक्तांना देतात. म्हणजे हे सगळं आपलं मायाजळ आहे, आपण क्रिएट करू शकतो. सोन्याचं तर सोन्याचा पेन. तर हेच शास्त्र आहे की डोळा हे सगळं प्रोड्यूस करतो, मेंदू प्रोड्यूस करतो. मग आपल्याला जर सोन्याचा पेन हवाय तर सोन्याच्या पेनची फ्रिक्वेन्सी, सोन्याच्या पेनची एनर्जी आणि wavelength. Match the frequency of what you want, that becomes your reality. हेच तर आयुष्य बदलाचं शास्त्र आहे. तुम्हाला काय हवंय त्याची फ्रिक्वेन्सी करा, ती तुमची रियालिटी होते. मग आपण ती फ्रिक्वेन्सी मॅच करायला तर त्या कोर्समध्ये शिकत आहोत आणि इथे पण हे चमत्कारच आहेत आणि चमत्कार आता सगळे होणारच आहेत, आपल्याला दिसणारच आहेत. तर आधुनिक शास्त्रात अशक्य या शब्दाचा मानवाच्या शब्दकोशात हळूहळू कमी व्हायला लागला आहे. वेदग्रंथानुसार हे ऐहिक जग म्हणजे माया आहे. ही माया सापेक्षता व द्वैत यामधून निर्माण झाली. आता ही जी माया आहे ती द्वैत आहे, म्हणजे हा पेन तो दुसरा कोणीतरी, मी हा कोणीतरी, हा द्वैत आहे. आणि जोपर्यंत आपण द्वैतात राहू तोपर्यंत आपली चेतना वाढणार नाही, तोपर्यंत आपल्याला पाचव्या आयामात जाण्याची परमिशन नाही, क्षमता नाही. हे लक्षात घ्या, वहीत लिहून घ्या. वाटतं खूप सोपं पण खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत मला हा पेन दुसरा वाटतोय आणि हा पेन पेन वाटतोय तवर माझी चेतना वाढलेली नाही.
मग आता आपण बघतो, आपण आता सोल ग्रुप केले, सोल फॅमिली केली आणि आपण दुसऱ्यांशी कसे वागतो. आता मी तुम्हाला म्हणते की मला पर्सनल मेसेज टाकायचे नाही, मला पर्सनल फोन कॉल करायचे नाही, म्हणून तुम्ही करायचे का तुमच्या सोल ग्रुपला तेच? आता आज मी जेवढ्या लोकांना फोन केले, मला कळलं कोणता मेंटर काय म्हणतोय, कोणत्या ग्रुपमधला मेंबर कोणाला काय उत्तर देतो, हे सगळं आज कळलं. आणि वाईट हृदयाला पेन झाल्या. अरे मी दिवस रात्र राबते, 2-2.5 वर्ष आले तेव्हा तुम्हाला ही भाषा वापरते, मला पर्सनल मेसेज तुम्ही आताच वापरायला लागला. स्वतःला एक पहिला प्रश्न विचारायचा आहे की मी सोल मेंबर करायला लावले, सोल ग्रुप करायला लावले, आपल्याजवळ लोक किती होती आपण जोडलेली? इथे तुम्हाला उत्तर मिळेल, तुम्ही द्वैतात आहात का वननेस मध्ये आहात, कुठल्या चेतनेत आहात. मी लोक जोडली किती, भले ती आज नसू देत, तो तुमचा कर्मभाग नाही, ती नाहीयेत, कोर्स करत नाहीयेत, मग आपण त्यांना विहंगम कार्यक्रम ग्रुपला घेतलं नाही, आपण त्यांना मेंटॉर करणार नाहीये, गायडन्स देणार नाही, आत्ता तरी त्यांनी एक कार्यक्रम सिन्सिअरली करून दाखवा, मग आपण वेळ देणार, हे सगळं झालं. मग आपण किती लोक जोडली? आज माझ्याजवळ मी लोक जोडलेला नंबर किती आहे, त्यातले आज माझ्याजवळ किती आहेत त्याला मी जबाबदार नाही का? मी त्यांना फॉलोअप घेतला का? काय चाललंय काय नाही का? मंगलधेनच हे सगळं काम आहे. आणि त्यातून आता मला काही मेंटॉरशिप करायची आहे, मला सोल ग्रुप सोल फॅमिली करायची आहे, मी उत्तरं काय देतेय? हा प्रश्न विचारा स्वतःला. तुम्ही लगेच मंगलधेन म्हणायला लागला, पर्सनल मेसेज पाठवू नका, ग्रुपवर बघा, हे करा ते करा, आणि तिथे मेसेज सुद्धा काहींनी माझेच फॉरवर्ड केलेत, म्हणजे ते टाईप करण्याची सुद्धा तसदी घेतली नाही. मी विचारलं त्या लोकांना, तो काय मेसेज स्वतः आलाय का बघा, आणि माझ्या लक्षात आलं मीच फॉरवर्ड केलेले, त्यांना फॉरवर्ड करून टाकले. मी केलं का हो तसं? आज दिवसभर माझा मी घालवला, मी आता आंघोळ करून होटिंग करून आले, तवर माझं हेच चाललं होतं, एकेकाला फोन करणं, करायचं आहे नाही करायचं आहे, वेळ देऊ शकताय नाही शकत. मग हे वननेस मध्ये जोपर्यंत ही माया आहे, म्हणजे माया तेव्हाच राहणार आहे की जेव्हा तुम्ही त्याला ती दुसरी व्यक्ती म्हणताय, तुम्ही ती दुसरी व्यक्ती आहे, तू बघ बाई पर्सनल मेसेज नको पाठवू, ग्रुप बघ, काय उपयोग आहे? ही माया सापेक्षता व द्वैत यामधून निर्माण झाली आहे. द्वैत आहे अजून द्वैत. परमेश्वर जो आहे तो पूर्णतया एकमेव आहे, फक्त तोच त्यानेच निर्माण केलेल्या वस्तू मात्रांमध्ये वेगवेगळ्या व भिन्न स्वरूपात आढळून येतो. म्हणजे बघा, परमेश्वर आपण बघितलं की सृष्टीचा हा जन्म ओंकारातून झाला. ओंकारातून म्हणजे ध्वनीतून झाला. आपण बघितलं, मी सांगितलं हम म्हटलं, आणि हुंकार म्हणजे ओंकार, ओंकार म्हणजे तथास्तु सर्व देणारा, कामदम मोक्षम म्हणजे ओंकार. म्हणून नवीन साधकांना ओंकार ध्यानाला जोडून घेतो आपण. त्या ओंकार ध्यानाला जसे जोडतात तसं ध्यान काय कळतं, ओंकार काय कळतं, रात्री झोपेत घटतं आणि हळूहळू बदलाला सुरुवात होते. मग हा ओंकारातनं सृष्टीचा जन्म झालाय, म्हणजे ध्वनीतून झालाय, पण त्याबरोबर प्रकाशही झालाय. हे बघा, जसा पाण्याच्या प्रवाहातून एक विशिष्ट आवाज घुमून बाहेर पडतो तसा त्याचा आवाज ऐकू यायला लागला आणि त्याच्या वैभवाने पृथ्वी तेजस्वी दिसू लागली. म्हणजे जसा तो आवाज आला तशी पृथ्वी तेजस्वी दिसू लागली. म्हणजे पहिला ध्वनी आणि मग प्रकाश आणि मग या दिव्य नेत्रातून योग्यास सर्व व्यापकतेची जाणीव होते. म्हणजे जसं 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 ध्यान करतो आपण तसं आपल्याला दिसतो, एका क्षण असा येतो, अरेच आपण ब्रह्मांड, आपल्यालाच ब्रह्मांड बघतो, ते अस्तित्व दिसतं, इथून दिसतं ते ह्याच्यातून, नेत्रातून, दिव्य नेत्रातून. दिव्य नेत्र म्हणजे आज्ञाचक्र नाही बरं का. दिव्य नेत्र म्हणजे सांगेल मी, ते वेगळं आहे, आज्ञाचक्र नाही. लोक यालाच म्हणतात दिव्य नेत्र, तिसरा नेत्र. पाण्याच्या दिव्य नेत्र म्हणजे पाण्याच्या अनेक प्रवाहातून एकटवलेला असा आवाज म्हणजे ओम, त्यास ऐकू येऊ लागतो व प्रकाश झोतातून दृष्टिगोचर सृष्टी निर्माण झाली. म्हणजे हा जो ओंकार आला, हा जो काही आवाज आला आणि मग तो प्रकाश झोत निर्माण झाला. आधी आवाज ओम आणि मग प्रकाश झोत. आता या प्रकाश झोताचं सगळं महत्व आहे पुढं. ओंकाराचं तर महत्व बघितलंच आपण. आता इथे यांनी असं काय म्हटलंय, दिव्य दृष्टीतून तो दिसतो आपल्याला. काय दिसतो की कपाळामध्ये मधोमध पूर्वस्थितीत असलेल्या दिव्य नेत्रातून योग्यास सर्व व्यापकतेची जाणीव होते. म्हणजे ध्यानधारणा करत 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 आपल्याला जाणीव होते की हे ब्रह्मांड आपण, लक्षात घ्या, ती एक स्टेट आहे. पण ह्याला काय होतं, आज्ञाचक्रावर लोक फोकस करतात, नाकाच्या शेंड्यावर फोकस करतात ध्यान करताना. मी खूप वेळा तुम्हाला सांगितलंय, अजिबात इथे फोकस करायचा नाहीये, अजिबात नाकाच्या शेंड्यावर बसून ध्यान करायचं नाहीये. कुठेही वाचा, काही करा, मी तुम्हाला सांगितलंय. आणि काय ते केल्याने काय होणार आहे तेही सांगितलेलं आहे. त्यामुळे हे टाळा, कारण जर झालं न उघडलं तर सहन होत नाही, मग तर ते सगळं दिसायला लागतं. उदाहरणं दिलीत मी, दिव्यदृष्टी येते आणि दिव्यदृष्टी म्हणजे कोण मरणार आणि काय होणार ते पण दिसायला लागतं. काय करायचंय आपल्याला एवढ्या लवकर? त्यामुळे इथे नका तुम्ही ध्यान करू, नाकाच्या शेंड्यावरही बघू नका, जे ध्यानात होईल आपोआप ते करा. तर हे झालं. विश्वाच्या कोट्यावधी रहस्यांमध्ये सर्वात गूढ रहस्य म्हणजे प्रकाश लहरी. लिहून घ्या वाक्य. विश्वाच्या कोट्यावधी रहस्यांमध्ये, विश्वात जेवढी रहस्य आहेत, कोट्यावधी रहस्य आहेत, त्या सर्वात गूढ म्हणजे प्रकाश लहरी. वाक्य लिहून घ्यायचं आहे, कारण आपला पुढचा सगळा प्रवासच या प्रकाशासाठी आहे. माझा फ्लिकर करायला लागला बरं का लॅपटॉप.
मेन लॅपटॉप अजून आला नाहीये. ठीक आहे, मोबाईलवर मी करेल. मी कोणाला तरी पटकन करून ठेवते को-होस्टवर. मोबाईलवरनं मी बोलेल. सुलक्षणा मॅडम को-होस्ट करते. मी जर बंद पडले तर थोडी वाट बघा, मग मोबाईलवर मला चालू नाही ठेवता येणार.
हो.
नंतर मी जॉईन होईल, मला लॅपटॉप बंद करायची वेळ आली तर. तर बघा, कोट्यावधी रहस्यांमध्ये <clears throat> सर्वात गूढ रहस्य म्हणजे प्रकाश लहरी. जसजसं आपण प्रकाशावर फोकस द्यायला लागलो, जसजसं आपण आता प्रकाश द्यायला लागलो, तस तसं हे पुस्तकाचं हेच चॅप्टर आलंय आपल्याला महत्व पटवून द्यायला की तुम्ही योग्य चाललाय. ध्वनी लहरीच्या वहनाला हवा आणि इतर जड माध्यमाची जरुरी लागते. बघा, ध्वनी जर पास करायचंय, माझा आवाज तुमच्याकडे यायचंय, तर काहीतरी माध्यम लागतं, हवा लागते, काही लागतं, पण प्रकाशाला काही नाही लागत. पण प्रकाश लहरी अंतरिक्षामध्ये विखुरलेल्या विविध तारकापुंजामधून पसरलेल्या निर्वात आकाशामधून अनिर्बंधपणे जाऊ शकतात. प्रकाशाला मीडियमच लागत नाही. त्यामुळं आता पाचवा आयाम लक्षात घ्या. पाचवा आयाम आपलं अस्तित्व प्रकाशमय असणार आहे. कारण आपल्याला जो सूर्य दिसतो, आपल्याला हा जो सूर्यप्रकाश दिसतो, आपल्याला जो हा पांढरा प्रकाश दिसतो, वरती नाहीये बरं का काही, अंधकार आयाम आहे, अंधकार. कारण आपल्याला जे दिसतंय ना आता, हा प्रकाश, हे लॅम्प, हा टेबल, हे कपाट, हे आपल्याला सूर्यकिरणांचे रिफ्लेक्शन झाल्यामुळे दिसतं. लाईट नसेल तर अंधार असतो की नाही मला सांगा. तसंच आपल्याला सूर्य म्हणून दिसतो. वरती आयामात अंधकार आहे सगळा, म्हणून तर त्याला डार्क होल, ब्लॅक होल म्हटलंय. मग तिथे काय दिसणार आहे? तिथे सूर्यच नाही तर रिफ्लेक्शन कुठलं? रिफ्लेक्शन नाही तर काहीच दिसणार नाही. मग प्रकाश प्रकाश काय म्हणतोय आपण? तर प्रकाशाला मीडियमच लागत नाही, आपणच तो प्रकाश असतो. मीडियम म्हणजे म्हणून वरवर जसं जाईल तसं तसं प्रकाशाचं महत्व आहे. कारण मीडियम जरी काही नसलं, कितीतरी आयामापर्यंत प्रकाश आहे. माझ्या अंदाजाने बहुतेक सातवा आठवा असेल, पुढं नाही दिसत काही. म्हणजे उंची सुद्धा आपण पुढं पुढं गेलो आपण ह्याच्यातनं, यानातनं, तर कुठं दिसतं काही? नाही दिसत. तर हे महत्वाचं. तर ते बघा, आता प्रकाशाला वाहन लागत नाही. प्रकाश लहरींच्या संचाराचे वहनाचे माध्यम इथर म्हणून मानले जाते. पण आईन्स्टाईनच्या म्हणण्याप्रमाणे इथर म्हणून काही माध्यम मानण्याची गरज नाही. आईन्स्टाईन म्हणतो इथर म्हणजे काही माध्यम नव्हे. आईन्स्टाईनचा अजस्त्र विचारसरणीनुसार प्रकाश लहरींचा हा जो प्रचंड वेग आहे, लिहून घ्या, प्रकाशाचा वेग लिहून घ्यायचंय, त्याशिवाय आपल्या मनावर ठसणार कसं की आपण एखाद्याला प्रकाश पाठवला म्हणजे किती क्षणात त्याला त्याचं दुःख गायब झालंच पाहिजे ना, आपलंही दुःख गायब झालं पाहिजे. दर सेकंदाला 1,86,300 मैल. लिहून घ्या, प्रकाशाचा वेग एका सेकंदाला 1,86,300 मैल. मग आपण आता काय सुरू केलंय आपल्या हृदय मेडिटेशनला, visualization ला आपण प्रकाशाचंही आपण पुढं करणार आहे. आता हृदय मेडिटेशन नुसतंच वाक्य घेतो, visualization मध्ये आपण काय बघतो? चित्र बघतो, रंग बघतो, नाक, डोळे, कान, त्वचा, जीभ बघतो. आता प्रकाश पण घ्यायचा आहे त्याच्यात पुढं. मग त्याच्या आधी व्हिज्युअलाइज तर करायला जमलं नको. अजून आपल्याला रंग दिसत नाही, अजून आपल्याला लिफ्टचे फ्लोअर दिसत नाही, अजून आपल्याला प्रकाश दिसत, मग काय आपण करणार? आणि पुढं जर हे घेतलं visualization मध्ये प्रकाश, मी प्रकाश घेतला, मी प्रकाश दिला. माझं समजा मान दुखतीये, आपण हृदय मेडिटेशननी बंद केली, आपण visualizationने रिपोर्ट नॉर्मल आणले, आपण हृदय मेडिटेशनने रिपोर्ट नॉर्मल आणले, आपण हृदय मेडिटेशननी गोळ्या कमी केल्या. कित्येक लोक दवाखान्यातनं आलेत. तुम्ही व्हिडिओ बघा पहिल्या कोर्सचे, युट्यूबवर जाऊन विहंगमच्या खाली खाली खाली, अहो हृदयातनं डिस्चार्ज घेऊन आले. अहो डॉक्टरांनी परत पाठवलं, डॉक्टरांनी सांगितलं होतं जवळजवळ 7-8 दिवस ड्रेसिंगला या. त्या मॅडमनी हृदय मेडिटेशन केलं, दुसऱ्याच ड्रेसिंगला डॉक्टर म्हटले आता नका येऊ, झालं. इतकं माया म्हणजे इतकी मॅजिक केली आहे आपल्या या कोर्सने. मग आता आपल्याला पुढं काय करायचंय? प्रकाशही घ्यायचा आहे त्यात. प्रकाशाचा वेगच एवढा आहे म्हणून प्रकाश घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला आयामात फिरायचंय की नाही, आपल्याला पंखाने उडायचंय की नाही, टेलिपोर्टेशन तर येणार आहे आपल्याला, टेलिपथी येणार आहे. मग टेलिपथी संदेश द्यायचा, युएसएत माझी बहीण आहे, चल टेलिपथी केली घे, लगेच ती म्हणणार अगो हो मला कळलं, मग फोन केला. होतं की नाही असं? कधी कधी होतं. आता हवं तेव्हा करायचं. म्हणून या प्रकाशाला घ्यायचे आता आपल्याला टेक्निकमध्ये. मग प्रकाश व्हिज्युअलाइज होत नाही म्हणून तो visualization काढलाय परत. चला सराव करा. मग लिफ्टचे एक्सरसाइज करायची आहे रोज बसून, त्याबरोबर 3 बोटांचं करून टाकायचं. मग प्रकाश का वापरायचा? तर 1,86,000 मैल एवढा त्याचा वेग आहे. आता त्याने गणिताने सिद्ध केले आहे, माणसाच्या बुद्धीचा आवाका लक्षात घेता या नित्य बदलत जाणाऱ्या विश्वात एकच शाश्वत चीज दिसून येते, ती म्हणजे प्रकाश लहरींचा वेग. लिहून घ्या, या जगात शाश्वत काय एकच. त्यांनी काय सांगितलंय? सगळं जग मिथ्या, सगळं जग मायाजाळ. मग या जगामध्ये एकच सत्य काय आहे? एकच शाश्वत काय? शाश्वत म्हणजे काय? कधी संपणारच नाही. कुठलंही युग येऊ देत, सुवर्ण युग येऊ देत, त्याच्यापेक्षा 10,000 पटींनी ऍडव्हान्स युग येऊ देत, ते संपणारच नाही, त्याला एंडच नाही. ना आधी ना एंड, ना सुरुवात ना शेवट, म्हणजे शाश्वत.
कुठल्याही परिस्थितीत असणारच आहे. काय शाश्वत चीज? एकच, प्रकाश लहरींचा वेग. प्रकाश लहरींचा वेग हीच सत्य आहे. मग पिरॅमिडमध्ये काय होतंय सांगितलंय शिवसरोदयला आलेल्या लोकांना. अहो पिरॅमिड तर त्या प्रकाशाच्या लहरीच्या वेगाच्या पलीकडे गेलाय, कारण शास्त्रज्ञ म्हणतात प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त काही नाहीच आहे. आणि पिरॅमिडमध्ये तर खाली जे काही प्रोसेस होती, पिरॅमिडच्या तळाला जी होतीये ती प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त स्पीडने होतीये. 20 मिनिटं बसले की ब्लड रिपोर्ट बदलतायत, किती दिवस बसले की हाडं जुळून येत आहेत, मिरॅकल्स आहेत. मग काय होते पिरॅमिडमध्ये? अहो डिकेइंगच नाहीये, सडलेलं मेलेलं टाका, डिकेच होत नाही. मग लोक आता आत्ताशी कुठं लागलेत आणि म्हणायला लागले की खाली काहीतरी मॅजिक होतंय पिरॅमिडच्या, तर ते स्केलर वेव्ज होत आहेत. मी जरा बंद करते हा, जास्तच व्हायला लागलंय. ठीक आहे, रेकॉर्डिंग तेवढं झालं.